नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला शिक्षक दिनानिमित्त एक छोटेसे भाषण सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शिक्षक दिन. नमस्कार मित्रांनो, आज आपण एकत्र आलो आहोत शिक्षक दिन साजरा करण्यासाठी. शिक्षक दिन म्हणजे आपल्या सर्वांसाठी एक विशेष दिवस, जो दरवर्षी 5 सप्टेंबरला साजरा होतो. या दिवसाचे महत्त्व आहे कारण आजच्याच दिवशी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म झाला, जे एक महान शिक्षक आणि भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. शिक्षक हे आपले जीवन घडवणारे असतात. ते आपल्याला योग्य मार्ग दाखवतात आणि आपल्या विचारांची दिशा ठरवतात. ते आपल्याला केवळ पुस्तकी ज्ञान शिकवतात असे नाही, तर जीवनातील कळकळ, सहकार्य आणि प्रामाणिकपणाचे महत्त्व देखील शिकवतात. आपल्या यशाच्या पाठीमागे नेहमीच आपल्या शिक्षकांचे मार्गदर्शन आणि आशीर्वाद असतात. शिक्षकांचे काम असते आपल्याला घडवणे, आपले गुण ओळखून त्यांना पुढे आणणे. आजच्या दिवशी आपण आपल्या शिक्षकांनी आपल्यासाठी केलेल्या अथक परिश्रमासाठी आभार मानतो.
चला, आपण सर्वजण आपल्या शिक्षकांचा आदर करायचा आणि त्यांच्या शिकवणीचे पालन करायचे असे वचन देऊया. सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.